सांगली शहराच्या पाणी प्रश्नाबाबत स्वाभिमानी विकास आघाडी पुन्हा एकदा आक्रमक झाली आहे. 70 MLD म्हणजे दिवा स्वप्न दाखवण्याचा धंदा आहे, असा आरोप स्वाभिमानी विकास आघाडीने केला आहे. नदी उशाला असताना टँकर पाहिजेतच कशाला, असा सवालही स्वाभिमानीचे सतीश साखळकर यांनी उपस्थित केला आहे. पाणी प्रश्नाबाबत महापालिका पदाधिकारी आणि प्रशासनात ताळमेळ नसल्याचा आरोपही साखळकर यांनी केला आहे. फक्त नेत्यांना खोटे नाटे दाखवून बदनामी सुरू करण्याचा धंदा सत्ताधारी गटाकडून सुरू असल्याचा आरोपही साखळकर यांनी केला आहे. 70 MLD पूर्ण व्हायला अजून 27 कोटींची गरज आहे. याबाबत महापालिकेकडे कोणत्याही प्रकारची तरतूद नसताना फक्त जनतेला भुलवण्याचं काम सत्ताधारी आणि प्रशासन करीत आहे. पाणी प्रश्नाबाबत महापालिका प्रशासनानेही गांधारीची भूमिका घेतली असून सांगलीचा पाणीपुरवठा येत्या 15 दिवसात सुरळीत झाला नाही तर प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांना सळो की पळो करून सोडू, असा इशाराही स्वाभिमानी विकास आघाडीचे प्रवक्ते सतीश साखळकर यांनी दिला आहे.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकामध्ये गेल्या 8 ते 10 वर्षापासून वारणा उद्भव योजना ह्या नावाखाली तात्कालीन सत्ताधारी असून देत किंवा आत्ताचे सत्ताधारी असून देत, नागरिकांना एक दिवा स्वप्न दाखवायचा धंदा ह्या पाणीपुरवठ्याच्या माध्यमातून चालू आहे. गेल्या वर्षभरात तर ह्या तिन्ही शहरामध्ये पाण्याचा एवढा विस्कळीतपणा झालेला आहे, नागरिकांना अतोनात पाणी पुरवठ्याचा त्रास होत आहे. नदी, कृष्णा नदीसारखी नदी शहराच्या लगत जात असताना सुद्धा भागाभागातून टँकर पुरवठा करून पाणी सप्लाय करायला लागतंय. या संदर्भात स्वाभिमानी विकास आघाडीच्या वतीने आम्ही वारंवार तात्कालीन पदाधिकारी असतील, आयुक्त असतील, यांच्या तिथे नेमकं काय चालतंय हे सगळं निदर्शनास आणून दिलेलं होतं. तरीसुद्धा आत्ताचे पदाधिकारी आणि प्रशासन यांच्यात ताळमेळ राहिलेला नाही आहे. नेत्यांना घेऊन जाऊन फक्त खोटं नाटं दाखवायचं आणि नेत्यांची पण बदनामी करायची आणि नागरिकांची दिशाभूल करण्याचा धंदा तात्कालीन सत्ताधारी करत आहेत. आज 70 MLDचा प्लॅन्ट आज पूर्ण होतोय, 15 दिवसात पूर्ण होतोय, महिन्यात पूर्ण होतोय. ह्या सगळ्याचा आम्ही अभ्यास केला असता जागेवर जाऊन सदर योजनेसाठी अजून 27 कोटी रुपये तिथं लागणार आहेत ही योजना पूर्णपणे कार्यान्वित होण्यासाठी. खरं त्याच्यासाठी कुठल्याही एक रुपयाची तरतूद केलेली नाही आहे, त्याच्याबद्दलचा कुठला मागमूस नाही आहे. त्याच पद्धतीनं सदर योजना पूर्ण झाल्यानंतर त्याच्यातनं जे गाळ मिश्रित पाणी बाहेर पडतंय त्याच्यावर सिवेज ट्रीटमेंट प्लांट करायचा आहे, त्याचा खर्च 2 कोटी रुपये आहे. म्हणजे जे वेस्टेज जाणारं पाणी आहे ते परत रिसायकलिंग करून वापरात आणायचं आहे. ते काम ही लक्ष्मी इंजिनिअरिंग कंपनी न करता पळून जाणार आहे. हे सगळं माहीत असताना सुद्धा गांधारीची भूमिका घेणारं प्रशासन आणि या सत्ताधाऱ्यांचा स्वाभिमानी विकास आघाडीच्या वतीने आम्ही त्यांचा निषेध करतो. येत्या 15 दिवसात जर ह्या योजनेच्या बाबतीत कार्यवाही नाही झाली तर ह्या सत्ताधाऱ्यांना आणि प्रशासनाला स्वाभिमानी विकास आघाडीच्या वतीने व सर्व सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेतल्या नागरिकांच्या वतीने सळो की पळो करून सोडू.